संभाजीनगर येथे महिला सशक्तीकरणासंदर्भातला कार्यक्रम झाला आणि लाडकी बहिणीचा प्रचारही करण्यात आला. यावेळी बहिणींनो सावत्र भावांपासून सावध सावधान असं विधान Devendra Fadnavis यांनी केलं. लाडकी बहीण योजना महिलांना बळ देणारी असल्याचं प्रतिपादन यावेळी संभाजीनगरच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केलंय.
ही योजना कायम सुरू राहणार. तुम्ही या सरकारला जेवढी ताकद द्याल, आम्ही तुम्हाला दीड हजार वर ठेवणार नाही, दीड हजाराचे दोन हजार करणार, दोन हजाराचे अडीच हजार करणार, अडीच हजाराचे तीन हजार करणार. तुम्ही ताकद आणखी वाढवाल तर तीन हजारापेक्षा जास्ती देताना देखील सरकार हात आकडता घेणार नाही, कारण हे तुमचे पैसे आहेत, हे जनतेचे पैसे आहेत, हे जनतेला देण्यासाठीच आम्ही इथं सरकारमध्ये आलो.
बहिणींनो, तुमच्या खात्यात पैसे गेल्याचा आनंद आम्हाला होतोय, पण तुमच्या सावत्र भावांना तो आनंद होत नाहीये. तुमचे काही सावत्र भाऊ कोर्टामध्ये गेले. काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले आणि काँग्रेसचे माजी मंत्री सुनील केदार यांचे अधिकृत निवडणूक प्रमुख हे त्या ठिकाणी कोर्टामध्ये तुमच्या विरोधात गेलेले आहेत आणि म्हणून या सावत्र भावांपासून तुम्हाला सावध राहावं लागेल.
विरोधक टीका करतायत, विरोधकांना ही योजना आम्ही आणलेली बघवत नाही, सांगतायत ही योजना बंद पडेल. मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, अनेक वर्ष या राज्याचं अर्थ मंत्रालय मी सांभाळलंय, आमचे Devendra Fadnavis साहेबांनी सांभाळलंय, आम्हाला ह्याचा अनुभव आहे. आपलं राज्य एक प्रगतिशील राज्य आहे, आर्थिक बाबतीत सक्षम राज्य आहे.